Kon Hotis Tu Kay Zalis Tu मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला काय पाहायला मिळणार आहे ते आपण इकडे आज पाहणार आहोत. वळूया आपल्या आजच्या भागाकडे. तर इकडे माने चार लोकांना आणखीन जेवायला बोलवलेलं असतं, ज्याच्या क कावेरीचं खूपच जास्त टेन्शन वाढून जातं. इकडे आता जी यमुना त्यासोबतच अमृता आहे, त्यांना बरं वाटतं, त्यांना वाटतं की आता कावेरीची वाट लागेल आणि आता कावेरी जी आहे ती आता काहीच करू शकणार नाही. तर इकडे दुसरीकडे अमृता जी असते तिचा प्लॅन हा हळूहळू वर्क व्हायला लागलेला असतो, कारण की तिचं असंच म्हणणं असतं की कावेरी ही फ्लॉपच होणार म्हणून. तेवढ्या तिकडे जी कावेरी जी असते ती खरं तर टेन्शनमध्ये आलेली असते, कारण की फ्रीज जो असतो तो खराब झालेला असतो आणि कुणीतरी मुद्दामूनच फ्रीजचं बटन जे आहे ते रात्री बंद केलेलं असतं, म्हणूनच फ्रीजमध्ये ठेवलेल्या जितक्या पण भाज्या असतात त्या खराब होऊन जातात. आणि त्यासोबतच त्यांचं आता डोकंच चालत नाही की आता जेवणाला नक्की बनवायचं तर काय बनवायचं म्हणून. तर इकडे जी कावेरी असते ती विचारात लागते की नक्की काय करायचं म्हणून. आणि त्यासोबतच इकडे आता यश पण असतो, तो म्हणतो की कावेरी काहीतरी नक्कीच सोल्युशन असेल, तुम्ही बघा म्हणून. तर इकडे जी विद्या आहे ती तर एक एक सोल्युशन हे देतच असते की आपण बटाट्याची कापं हे पण बनवू शकतो, आपण थोडंसं दूध राहिलं आहे त्याची आपण तांदळाची खीर बनवू शकतो, असं म्हणून कावेरी पण एक एक सोल्युशन देत असते. तर इकडे यश म्हणतो की वा, बघितलं का तुमचं सोल्युशन हे तुम्हीच काढलं म्हणून. असं म्हणून इकडे जी कावेरी असते ती म्हणते की हो ते तर आहे. तर इतक्यातच यश म्हणतो की द्या इकडे चिकूला माझ्याकडे द्या आणि तुम्ही पटापटा कामाला लागा, असं म्हणून यश जो आहे तो चिकूला स्वतःकडे घेतो आणि लगेचच कामाला लागतो. इतक्यातच इकडे जी कावेरी असते ती खरं तर टेन्शनमध्ये असते, कारण माने आता तिला नैवेद्यासाठी आणायला सांगितलेलं असतं, कारण आता थोड्याच वेळामध्ये पूजा होणार असते. तर अमृतानी तर विद्या यमुना पाहतच असतात की नेमकं कावेरी ही आणते तर काय आणते म्हणून, कारण त्यांना असं असतं की कावेरी ही काहीच आणू शकणार नाही, कारण तिच्या ह्याच्यामध्ये काहीच नसणार. इतक्यातच तिकडे कावेरी येते आणि ते एका छोट्याशा ताटेमध्ये, छोटीशा वाटीमध्ये काहीतरी आणलेलं असतं. इथे लगेचच मा म्हणते की कावेरी अगं काय आहे हे? अमृता पण विचारते की कावेरी वहिनी अहो काय आहे हे, ह्याच्यामध्ये छोट्याशा वाटीमध्ये काय आणले तुम्ही? तर लगेचच कावेरी म्हणते की मा ॲक्च्युली जेवण अजून रेडी नाही झालं आहे आणि म्हणूनच मला हे आणावं लागलं, खरं तर रेडीच होतं आहे ते, म्हणूनच मी हे आणत आहे थोड्या वेळ ठेवल्यास ठेवण्यासाठी. तर इकडे मा जी आहे ती म्हणते कावेरी काय आहे गं हे, तू जी खीर आणलीस ती पण एवढीशी, ते पण एवढ्याशा वाटीमध्ये, काय आता बोलायचं तुला.
हे बघ, तुझ्याकडे पूजा ही संपेपर्यंतची वेळ आहे. जर ती पूजा संपेपर्यंतची वेळेमध्ये तू नैवेद्याचं ताट जे आहे ते रेडी नाही केलंस तर मात्र लक्षात ठेव की तुझे दोन दिवसापेक्षा पण दिवस संपतील आणि तुला मान्य करावं लागेल की तू हरलीस म्हणून. तर इकडे ह्या गोष्टीवरती अमृता आणि त्यासोबतच जी यमुना असते ते दोघेही खूपच खुश होतात, कारण त्यांना असं वाटतं की कावेरी पूजा संपेपर्यंत कायच जेवण बनवणार आहे, तिच्यामध्ये तेवढा टॅलेंट आहेच नाही असं म्हणून ते दोघेही तिला म्हणत असतात. इकडे जो यश असतो तो त्यांना पाहत असतो आणि त्यांना सांगत असतो की लवकर लवकर आवरा म्हणून, तुमच्याकडे फारच कमी वेळ आहे आणि आता पूजा जी आहे ती पण लवकरात लवकर सुरू होणार आहे असं म्हणून यश हा त्या दोघांना पण गाफील करत असतो. इथे खरं तर यश जो असतो त्यांच्याच बाजूनी असतो आणि जी विद्या ती असते ती पण आता त्या दोघींना कावेरी वहिनीला तिच्या मदत करत असते. तिचं असं असतं की लवकरात लवकर जेवण हे झालंच पाहिजे, म्हणजे कसं पटापटा सगळ्या गोष्टी ह्या झाल्या की लवकरात लवकर नैवेद्याचं ताट जे आहे ते द्यायला भेटेल म्हणून. इतक्यातच इकडे कावेरीला कंटिन्युअसली फोन येत असतात म्हणून कावेरी जी आहे ती तिचा फोन आता हा सायलेंटवर टाकते. तिला असं वाटतं की फोनमुळे मला खूप डिस्टर्ब होतं आहे, हवं तर मी नंतर बोलेल ह्यांच्याशी, म्हणूनच आता विद्या पण ठरवते की मी पण माझा फोन सायलेंटवर टाकते म्हणून, म्हणजे आपलं काम जे आहे ते पटापटा होईल आणि हवं तर त्यांना रिप्लायज हे नंतर देता येतील असं म्हणून कावेरी जी असते ती फोन सायलेंटवर टाकते आणि पटापटा सगळं काम जे आहे ते करायला घेते. इकडे खरं तर बाहेर आता जी पूजा असते ती सुरू झालेली असते आणि एक एक करून हे पूजेला उभे असतात. इकडे खरं तर यश हा देवाकडे हेच मागतो की कावेरीचं जेवण हे लवकरात लवकर होऊ दे. इकडे जी यमुना आणि त्यासोबतच अमृता असतात त्यांना तर खूपच आनंद झालेला असतो, कारण की आता कावेरी ही लवकरात लवकर येऊ शकत नाही एवढी खात्री असते त्यांना. कावेरी ते मन लावून, विद्या पण मन लावून, दोघीही एकत्र मन लावून सगळं काम हे करत असतात, कारण की त्यांना लवकरात लवकर बाहेर जायचं असतं. इकडे जी अमृता असते तिचं शेवटचं जे ओवाळून झालेलं असतं देवाला, तर लगेचच ती मागे पाहते तर मागे इथे कावेरी ही आलेली असते. खरं तर आता तिला असं वाटतं की कावेरी वहिनी या काहीच करू शकणार नाही म्हणून. इतक्यातच जशी मा ओळते तशी पाहते की कावेरीच्या हातामध्ये नैवेद्याने भरलेलं ताट असतं. ते ताट पाहून मा शॉक होऊन जाते की कावेरी अचानकच कसं काय हे ताट घेऊन आली म्हणून. त्यासोबतच इकडे कावेरी ही मालाच पाहत असते आणि तिला असं वाटतं की मा हे माझ्यावर चिडतील कारण जेवण हे योग्य झालेलं नाही आहे. पण खरं तर जेव जेवण जे हे असतं ते योग्य झालेलं असतं. आणि त्यासोबतच इकडे खरं तर मा ही कावेरीच्या हातामधून ते नैवेद्याचं ताट घेते आणि आनंदाने देवासमोर ठेवते. मला बरं वाटतं की नैवेद्य हे ॲटलिस्ट तयार तरी झालं. अमृता वगैरे शॉक होतात कारण त्यांना ह्याची खात्रीच नसते. कावेरी देवाकडे प्रार्थना करते आणि त्यासोबतच तिकडून यश हा मात्र कावेरीलाच पाहत असतो, कारण की त्यांनी हे नीट केलेलं असतं. इकडे खरं तर आता सगळे जे पाहुणे बोलवलेले जातात ते जेवायलाच बसलेले असतात. इकडे खरं तर सगळ्यांना कावेरी जी आहे ती स्वतःच्या हाताने त्यांना जेवण वाढत असते. खरं तर इकडे यश पण आता त्यांच्यासोबत जेवायला बसलेला असतो. तो तिला खात्री देतो, अजिबातच काळजी करू नका, तुमचं जेवण हे फर्स्ट क्लासच झालेलं आहे म्हणून. असं म्हणून इकडे कावेरी पण यशला हे वाढू लागते. आता सगळेजण हे वाढून झाल्यावर जेवायला बसलेले असतात. सगळ्यांना आता जेवण हे कसं लागणार आहे, त्याची टेस्ट कशी असणार आहे या गोष्टीचं आता काहीच नेम नसतो. खरं तर आता जी कावेरी असते ती टेन्शनमध्ये येते, कारण तिची खरी परीक्षा ही आता असते. आता कावेरी जी आहे ती त्यांना म्हणत असते की खा पटकन, टेस्ट कशी झाली आहे ते सांगा. इतक्यातच सगळेजण हे जेवण टेस्ट करतात आणि त्यासोबतच त्या जेवणाला खूपच जास्त नाव असतात, कारण की ते जेवण त्यांच्यासाठी प्रचंड कमाल झालेलं असतं. सगळेजण मात्र आवडीने ते जेवण जे असतात. कावेरीला खरं तर टेन्शन असतं की कसं होणार आहे, पण स तिकडे बसलेला एकूण एक जण आता कावेरीबद्दल कौतुक करायला लागतो, कारण कावेरीला हे अजिबातच पटलेलं नसतं. इकडे खरं तर आता जी यमुना असते तिला तर अजिबातच पटत नाही की हे लोक खरं बोलताय म्हणून. तर लगेचच ती खात्री करायला खाली बसून एक नैवेद्य मधून एक घास खाते, तर तिला कळतं की कावेरीने खरंच खूपच जास्त भारी जेवण बनवलंय. तिकडचा माणूस म्हणतो की तुमच्या घरात साक्षात अन्नपूर्णा जी आहे तिने जेवण बनवलंय. तर हे ऐकून मात्र यमुनाला अजिबातच खात्री पटत नाही. ती लगेचच दुसरा घास पण हा खाऊ लागते. तर त्यावर तिला कळतं की कावेरीने खरंच खूपच भारी असं जेवण बनवलंय. इकडे विद्या आणि त्यासोबतच कावेरी दोघेही खुश होतात. सगळेजणांचं कौतुक ऐकून कावेरीला बरं वाटतं की खरंच मी खरंच काहीतरी चांगलं केलंय आज, असं म्हणून सांगत असते. यश पण तिला म्हणतो की कावेरी कमाल झालंय जेवण, अजिबातच काळजी करू नका, खूपच भारी लागतंय. त्यासोबतच कावेरी जी असते ती आता सगळ्यांना म्हणते की आता तुम्ही पण जेवायला बसा म्हणून.
कारण की आता सगळे पाहुणे गेलेले असतात आणि त्यासोबतच घरच्यांना सगळ्यांना आता तिला जेवण वाढायचं असतं. पाहुण्यांना तर तिचं जेवण हे प्रचंड आवडलेलं असतं आणि पाहुण्यांनी तर तिच्या जेवणाचं खूपच कौतुक केलेलं असतं. इकडे आता जी यमुना आणि अमृता असते त्यांना पण आता ती जेवायला वाढते आणि त्यासोबतच त्यांना जेवायला वाढून झाल्यावरती ती विद्याला पण म्हणते की विद्यावहिनी तुम्ही पण खरं तर बसा जेवायला, कारण की मला काय लागतंय काय नाही लागत ते पण मी बघते असं म्हणून ती सांगत असते. तर विद्या म्हणते की अहो नको, मी तुमच्यासोबत बसते ना जेवायला, आपण दोघी सोबत जेवूया असं म्हणून जी विद्या असते ती खरं तर कावेरीला सांगत असते. तर कावेरी म्हणते की अहो मला तुम्हा सगळ्यांचं पोट भरलेलं समाधान बघायचं आहे, बाकी त्याच्यापेक्षा जास्त काही मोठी गोष्ट नको आहे अहो मला. खरं तर तुम्ही खूप मेहनत केली आहे आणि तुम्हाला ह्याच्यानंतर खूप काम करायचं आहे असं म्हणून कावेरी ही विद्याला सांगत असते. म्हणून तुम्ही पण जेवायला बसा असं म्हणून विद्याला सांगत असते. विद्या तिथं नाही म्हणत असते, नंतर ती पण ठीक आहे म्हणून सगळ्यांसोबत जेवायला बसते. इकडे माला पण आता जेवायला ही बसलेली असते. त्यासोबतच इकडे विद्या पण ही आता जेवायला बसलेली असते आणि त्यासोबतच ती कावेरी बहिणींचं ऐकते. सगळेजण हे जेवायला बसलेले असतात. तर इकडे विद्या ही कावेरीचं कौतुक करते की खूपच छान जेवण हे झालंय म्हणून. त्यासोबतच इकडे कावेरी ही thank you असं म्हणते. तर इकडे अमृता आणि त्यासोबतच यमुनाचा प्लॅन जो आहे तो फ्लॉप झालेला असतो, कारण की त्यां कावेरीने खूपच भारी असं जेवण बनवलेलं असतं. तर लगेचच अमृता दुसरा प्लॅन ही बसल्या बसल्या बनवते की कावेरी ही उपाशीच राहिली पाहिजे आणि त्यासोबतच तिला खीर ही जी आहे ती भेटलीच नाही पाहिजे असं बोलून इकडे जी आता कावेरीला तिला तिला खीरच द्यायची नाही असं म्हणून अमृता आणि जी यमुना आहे ते ठरवतात. त्यासोबतच त्या दोघीही एकामागोमाग एक एक वाटी हे खीर जे असतात ते पितच राहतात, कारण की त्यांना मुद्दामूनच हे करायचं असतं. ते मुद्दामूनच सगळी खीर ही पिऊन टाकतात, कारण आता तिला जी खीर असते ती भेटायला नाही पाहिजे असं म्हणून ती ख सगळी खीर त्या दोघीही आता संपवून टाकतात. इकडे मा बघत असते की दोघीजणी हे काय करतायत ते. विद्या पण बघत असते दोघी जणींचं नेमकं काय चाललंय. एकामागं एक खीराची वाटीत संपत चाललेत, बाकी दुसरं काय जेवतच नाही आहेत ते लोकं असं म्हणून कावेरी जी असते ती खरं तर त्यांना मनापासून खीर ही वाढत असते. त्या तर काहीच वाटत नसतं, कारण की तिचं असं असतं की घरचे सगळे जेवले ह्याच्यातच माझं समाधान आहे म्हणून. विद्याला ही गोष्ट आवडत नाही. तर लगेचच इथे जी मा असते ती पण मनापासून जेवत असते. इकडे खरं तर अमृता
आणि यमुना दोघेही मस्त पूर्णी खीर जे आहे ते एका मागोमाग पिऊन संपून टाकतात. विद्याचं पण होतं, विद्या तर ही उठून निघून जाते. यमुना आणि त्यासोबतच अमृता दोघींचंही आता खिरीने मस्तपैकी पोट हे भरून गेलेलं असतं. जसे ते दोघीही उठतात, मा त्यांना थांबवते, बोलते की हे जे आहे ते नैवेद्याचं ताट आहे, त्याच्यामध्ये लिंबाचे जे पानं असतात ते पण सोडायची नसतात आणि तुम्ही अख्खं एवढं जेवण सोडताय असं म्हणून इकडे आता त्या दोघींनाही मा जेवायला लावते. इकडे खरं तर यमुना जी असते ती आता अमृतावरती चिडते की असंच पाहिजे म्हणून. तर इकडे अमृता हे म्हणते की मला काय माहिती होतं, खा आता गपचूप, राहू दे असं म्हणून इकडे आता अमृता आणि विद्याला खूपच यमुनाला खूपच जास्त धडा भेटलेला असतो आणि त्या दोघी राहिलेलं शिल्लक अन्न हे खातच असतात. इकडे खरं तर कावेरीला असं वाटतं की बरोबर झालं यांच्यासोबत. इकडे कावेरी जी असते ती आता पूर्ण भांडी घासून रेडी असते. तिला असं वाटतं की सगळेजण हे पोटभर जेवले हे माझ्यासाठी खूपच भारी गोष्ट आहे. इतक्यातच ती तिकडे खरं तर खिरीची वाटी पाहते, अर्धी जी असते, आणि विचार करते की अरे बापरे, नैवेद्याची खीर बघू जरा कशी टेस्ट आहे असं म्हणून ती एक चमचा जो असतो तो खाते. ते खाता क्षणी तिला रिअलाईज होतं की खरं तर खूपच भारी झाली आहे म्हणून. त्यासोबतच इकडे विद्या येते आणि त्यासोबतच म्हणते की कावेरी वहिनी, अहो काय करताय तुम्ही, चला माझ्यासोबत, एक खूपच अर्जंट काम आहे असं म्हणून कावेरीला ती यशकडे खोलीमध्ये घेऊन जाते. यशला ती म्हणते की अहो यश, काय झालं, तुम्ही असं अर्जंटली काय बोलून घेतलं? लगेचच यश म्हणतो की अहो एक खूप मोठी गडबड झाली. तेव्हा कावेरी म्हणते काय? तर ती म्हणते की तुम्ही सगळ्यांना जेवू घातलं, सगळ्यांचे पोट भरलेत, पण तुम्ही मात्र उपाशीच राहिलात असं म्हणून तो तिला सांगत असतो. तेव्हा ती म्हणते की काही नाही हो, तुमच्या सगळ्यांचं पोट भरलं हेच माझ्यासाठी खूप आहे. तर लगेचच यश हा कावेरीला म्हणतो की तुम्ही फ्रूट्स खावा म्हणून, मी तुमच्यासाठी स्पेशली फ्रूट्स जे असतात ते कापून ठेवलेत असं म्हणून तो कावेरीकडे फ्रूट्स हा घेऊन आलेला असतो. इकडे सगळ्यात पहिला जो घास भरवतो तो खरं तर संत्र्याचा असतो. संत्रा खाऊन तो तिला विचारतो की गोड आहे ना म्हणून. तर कावेरी म्हणते की अहो तुम्हीच खावा, बघा कसं आहे ते म्हणून. असं म्हणून कावेरी तिला यशलाच संत्रा जो आहे तो पुन्हा भरवते. तर संत्रा जो असतो तो खरं तर खूपच जास्त आंबट असतो, जो आंबटपणा हा यशला पण लागतो. यश म्हणतो की नको नको, तुम्ही संत्रा नका खाऊ, तुम्ही एक काम करा, तुम्ही ॲपल खावा म्हणजे तुमचं पोट भरेल. तर लगेचच कावेरी म्हणते ॲपल मी खाणार. आणि लगेचच तो म्हणतो की मग तर लगेचच कावेरी म्हणते की पेरू हा चिकू खाणार असं म्हणून त्यांचं जे वाटी जी असते ती झालेली असते. इथे आता यश जो असतो तो कावेरीला आता ॲपल हे भरवतच असतो. इथे आता यमुना जी आहे ती मुद्दामूनच फ्रीजमधून सगळ्या खराब झालेल्या भाज्या या बाहेर घेऊन येते आणि म्हणते बापरे बापरे किती हा कचरा आणि काय आहे हे, असं म्हणून ती म्हणतच असते. इकडे खरं तर मा म्हणते की काय आहे यमुना, तू हे सगळं कुठून आणलंस? तर लगेचच यमुना म्हणते हे सगळं मी फ्रीजमधून आणलंय. तर इकडे अमृता पण आता ठेणगी लावते की बापरे किती वाया झाल्यात भाज्या म्हणून. तर इकडे आता जी मा असते ती तर पाहतच असते. इथे आता विद्याला पण समजून जातं की ह्या दोघी आता ही गोष्ट मुद्दामूनच करतायत म्हणून. तेव्हा इकडे अमृता म्हणत असते की खरं तर काय हे कावेरीला समजत नाही. इथे खरं तर आता यश विचारतो की अहो काय चाललंय हे, तर कावेरी म्हणत असते की अहो मी किचनमध्ये फोन जो आहे तो सायलेंटवर ठेवला होता म्हणूनच मी आता सगळ्यांचे रिप्लाय देते. तर लगेचच यश म्हणतो की जितकं फास्ट तुमचं डोकं चालतं तितकंच फास्ट हे तुम्ही तुमचं तोंड चालवा ना, असं म्हणून कावेरीला सांगत असतो आणि तिला एक एक करून ॲपल जे आहे ते भरवत असतो. इकडे खरं तर आता त्या दोघांचं पण मस्ती मजाक हा चालू असतो. सोबतच इतक्यातच बाहेरून माचा कावेरी बाहेर ये असं म्हणून आवाज येतो. दोघेही जण आता बाहेर जातात. खरं तर माला प्रचंड आता राग आलेला असतो की कावेरीमुळे एवढी भाजी जी आहे ती नासली आहे. तर इकडे यमुना आणि अमृताच्या मनासारखंच झालेलं असतं, जे काय आहे ते त्यांच्यासारखंच झालेलं असतं असं म्हणून त्या दोघीही ठरवू लागतात. इकडे खरं तर आता त्यांना टेन्शन आलेलं असतं की हे सगळं काय आहे कावेरी, असं म्हणून मा जी आहे ती कावेरीलाच बोलू लागते. पण ह्यात खरं तर कावेरीची काहीच चुकी नसते. हे सगळं सांगण्यासाठी यश हा तिचीच बाजू घेत असतो. पण खरं तर इकडे मा म्हणते की यश तू चुकून पण आता कावेरीची अजिबातच बाजू घेऊ नको. मी तिला म्हणालो होतं की कावेरी ह्या सगळ्या भाज्या शिळ्या आहेत आणि तू फेकून दे म्हणून, पण तू तरीसुद्धा फेकून नाही दिल्यास, असं म्हणून कावेरीला मा ही ओरडतच असते. इकडे खरं तर माला खरं काय असतं हे माहितीच नसतं, पण कावेरी तरीसुद्धा माचं ओरड जे आहे ते खाऊनच घेते आणि आजचा भाग इकडे संपतो.